नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत माजी खासदार अनंतरावजी गुढे आणि लोकनेते, जवळ सलग तीन टर्म ती खासदार राहिले आणि शिवसेनेचे एकनिष्ठ असे खासदार म्हणून, माजी खासदार म्हणून त्यांची ओळख आहे. नुकतेच आमदार संजय गायकवाड यांनी एका कॅन्टीनवाल्याला मारहाण केली आणि त्या संदर्भात संपूर्ण राजकीय जो वातावरण आहे तो तापलेला आहे राज्यामध्ये आणि त्या संदर्भात अनेकांच्या टीपाटिप्पणी निर्माण झालेल्या आहे. त्या संदर्भातच आपल्यासोबत माजी खासदार अनंतरावजी गुढे यांच्याशी आपण संवाद साधणार आहे आणि त्यांच्याशी आपण थेट बातचीत करणार आहे. भाऊ, आता राज्याचं अधिवेशन चालू आहे. अधिवेशनमध्ये निकृष्ट जेवण दिला म्हणून जो आमदार आहे एकनाथ शिंदे यांचेवाले, तर त्यांनी थेट कर्मचाऱ्यावर मारहाण केली आणि त्यानंतर संपूर्ण वातावरण तापलेलं आहे. आता एकीकडे आपण बघतो आहोत की आमदाराला निकृष्ट जेवण दिला म्हणून त्यांनी एकदम मारहाण केली, ही चुकीची बाब आहे. आणि दुसरीकडे राज्यामध्ये इतकं मोठं वातावरण आहे की जिथं पोषण आहार लहान लहान अंगणवाडी सेविकाच्या मार्फत दिला जातो ते म्हणजे निकृष्ट दर्जाचे. नुकतंच एक भास्कर जो जाधव आहे सरपंच एक, त्यांनी आता नुकतंच ते निकृष्ट आहारासंदर्भात त्यांनी ते आवाज उचललेला आहे आणि या संदर्भात या लोकांना काय करावं, हे जर डायरेक्ट निकृष्ट जेवण दिला म्हणून त्यांच्या अंगावर गेले आणि आता लोकांनाही निकृष्ट पोषण आहार मिळतो, आपण राशन दुकानात जातो, काय सांगाल तुम्ही?
चुकीचं आहे. कसं आहे, सध्या लोकप्रतिनिधीची मती भ्रष्ट झाली आहे. विशेषतः मी महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांची स्थिती पाहतो, विशेषतः सत्तारूढ पक्षातल्या आमदारांची, का त्यांची नीती भ्रष्ट झाली. आणि काही आपण लोकप्रतिनिधी आहोत, लोकांच्या प्रती आपली काहीतरी जबाबदारी आहे, आपण लोकांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे. हे लोकांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही, हे स्वतःच्या प्रश्नाकडे लक्ष देतात. मला जेवण मिळालं नाही. अरे बाबा, त्या ग्रामीण भागातल्या गरीब माणसाला जे धान्य मिळते ते धान्य पा किती उत्कृष्ट दर्जाचं आहे, ते गहू पा कसा आहे, ते तांदूळ पा कसे मिळते आहे. त्याच्यासाठी तू विधानसभात आवाज उठवला असता, काहीतरी बोलला असता तर समजू शकलो असतो, पण मला डाळ फ्राय चांगली मिळाली नाही. आमदाराची एवढी कॅपॅसिटी आहे, एवढी क्षमता आहे का ते कुठेही बाहेर जाऊन जेवू शकतात. दहा मिनिटाच्या अंतरावर जर हॉटेल सम्राट आहे, पाचशे रुपये द्या, मस्त जेवण मिळते. पण नाही, मी मा मी सत्तारूढ पक्षाचा आमदार आहे, मी वाटेल ते दादागिरी करल. हा जो प्रघात दिवसेंदिवस महाराष्ट्राला पडतो आहे या महाराष्ट्रात, तो महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, जी प्रगत राष्ट्र आहे महाराष्ट्र, त्या प्रगत राष्ट्रासाठी जे सुशिक्षित राज्य आहे महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राला लज्जास्पद आहे.
आमदार साहेबांनी थेट म्हणजे अंगावर त्यांच्या एक बन्यान होती, एक टॅवेल, आणि आमदार साहेबांनी जे आमदारकीची जी प्रतिमा असते ते मलिन केल्यासारखं वाटत नाही का आपल्याला?
केलीच ना, आमदारांची प्रतिमा मलिन केलीच आहे. एका आमदाराच्या बेडरूममध्ये पैसे सापडतात, आलं लक्षात? एका आमदार बन्यांवर आणि लुंगींवर जाऊन कर्मचाऱ्यांना मारहाण करतात. हे म्हणजे त्यांना खरं तर असे लोक कसे काय आमदार होतात हेच कळत नाही. आम्ही झालो, मला एका गोष्टीचं अभिमानानं सांगा असे वाटतं का शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जी आजची शिवसेना आहे किंवा पूर्वी जी सलग शिवसेना होती, या शिवसेनेतल्या एकाही आमदार खासदारानं कधी अशा प्रकारचं कृत्य केलं नाही. मी पंधरा वर्ष खासदार होतो, पण पंधरा वर्षात खासदारमध्ये आम्हाला जेवण उत्कृष्ट प्रमाणाचं मिळालं किंवा चांगली वागणूक मिळाली नाही, या अशा भलत्या गोष्टी सुटीसाठी, स्वतःसाठी नाही, आम्ही लोकांसाठी काम करतो. लोकांनी आम्हाला निवडून दिलं, लोकांसाठी काम करायचं आहे आणि लोकांची जबाबदारी आपल्यावर आहे, ही भावना ठेवली पाहिजे. नेमकी ती भावना दिवसेंदिवस घटत चालली आहे, वाईट होत चालली आहे.
विरोधी पक्षांचा लक्ष वेधण्यासाठी कुठेतरी असा स्टंट केला असं नाही वाटतं?
नाही, काय ते करून टाकतात काहीतरी. कसं आहे कसं आहे आता सगळीच गोष्ट अशी आहे का महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटून नाही राहिले. मी शेतकऱ्याच्या सांगतो, सरकारनं शेतकऱ्याच्या सगळ्या योजना, सगळे पोर्टल बंद करून ठेवले आहे. मागेल त्याला शेततळे करा तुम्ही अर्ज, बंद आहे पोर्टल. भाऊसाहेब पुंडकर फळबाग योजना मागा तुम्ही, फळबाग योजना पोर्टल बंद आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर जलसंधारण, नाला खोलीकरण, नदी खोलीकरण टाका अर्ज. मी टाकलेले अर्ज आहे, एकही नाला खोलीकरण, एकही नदी खोलीकरणाचं काम होऊन नाही राहिलं. कलेक्टरकडे जबरदस्त एवढी मोठ्या फाईल्स पडल्या आहे, मंजूर होत नाही आहे, मंजूर होत नाही, कारण वर पैसेच नाही आहे. पैसे नसल्यामुळे यांच्या योजना सुरू आहे पण यांचे पोर्टल बंद आहे. सहा हजार रुपये शेतकऱ्याला दिलं, यांना असं वाटतं आपण शेतकऱ्याला विकत घेतली. आणि ह्या ज्या समस्या आहे प्रचंड ग्रामीण भागात, आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही आणि दुसऱ्या बाजूनं शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची मदत नाही, मिळालेल्या सोयाबीनला यावर्षी भाव मिळाले नाही, पुढच्या वर्षी मिळतील की नाही सांगता येत नाही. अशा विपरीत परिस्थिती शेतकरी पडला आहे. ह्या चर्चा सभागृहामध्ये येऊ नये, या चर्चांवर सरकारला विरोधी पक्षानं गृहीत कोंडीत पकडू नये म्हणून हे अशा प्रकारचे कांड आमदार लोक करतायत. आणि ते असं म्हणतात ना की कुत्रा माणसाला चावला तर बातमी होत नाही, पण बा माणसानं कुत्र्याला चावला का बातमी होते. त्यांना हे माहीत आहे का असे काहीतरी टावेलवर, बन्यांवर अशी घरात पैसे घेण्याची काही स्टंटबाजी केली तर तशा बातम्या निर्माण होतात आणि मीडिया मग त्यांनाच भाव देतो.
मीडियाजवळ कुठं आहे शेतकरी, मीडियाजवळ कुठं आहे शेतमजूर, हे विषयच नाही आहे. आणि त्याच्यामुळे ते विषय विधान भवनाच्या पटलावर यायला पाहिजे, त्याच्यामुळे विधान भवनाच्या पटलावर येत नाही. हे सरकारची सरकारचा निष्कामपणा आहे, निष्क्रियपणा आहे, सॉरी निष्काम नाही, निष्क्रियपणा आहे, सरकारचा निष्क्रियपणा आहे. आणि सरकारला याच्यावर चर्चा घडवून आणायची नाही. दोन दिवसात अधिवेशन संपवायचं आहे.
भाऊ, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की नुकतंच पाच तारखेला शिवसेना आणि मनसे म मराठी दिनावर त्यांनी एक मेळावा ठेवला होता मराठी भाषेच्या याच्यावर, आणि त्या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्ते तिथं पोहोचलेले होते आणि प्रत्येकांची इच्छा होती की बा मनसे आणि शिवसेना ही एकत्र आल्या पाहिजे. त्यासाठी अनेक विरोधी पक्षांचे धाबे दणाणले. या संदर्भात जर एकत्र आली तर काय समीकरण होणार आहे आता नुकत्याच महानगरपालिका निवडणुका, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका, काय सांगाल या संदर्भात?
तेव्हा असं आहे, महाराष्ट्र आहे मराठींचा आहे. एकोणीसशे साठ साली भाष भा भाषा रचना, प्रांत रचना झाली. जर हिंदी जर तिसरी भाषा केंद्र सरकारला जर लागू करायची आहे तर तामिळनाडूमध्ये लागू करा ना, आंध्र प्रदेशमध्ये लागू करा ना, कर्नाटकामध्ये लागू करा ना, तिथं फाटते यांची. जे काही प्रयोग करतात ते महाराष्ट्रात करतात. आणि कशाला गरज आहे? मी म्हणतो व पाचवीपासून आमचे सगळे व्यवहार, आमच्यात भांडणं लावण्याचा कार्यक्रम कुटील कारस्थान भारतीय जनता पक्षाने केला आहे. आम्ही मराठी असो, हिंदी असो, गुजराती असो, मारवाडी असो, एकोप्यानं राहतो. घराशेजारी, दुकानाच्या शेजारी आमचे दुकान आहे, आमचे घर आहे, आमचे भांडणं नव्हते. हा मराठी आणि हिंदीचा विषय आणून यांनी विनाकारण माणसांच्या मना माणसा माणसांच्या मनामध्ये कटुता निर्माण केली, कटुता निर्माण केली. आज प्रत्येक जण एकमेकांकडे साशंकतेनं पाहायला लागला की कसं आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र जर झाले तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये याचा जबरदस्त फायदा होईल, जबरदस्त फायदा होईल. पण हे दोघेही जण एकत्र राहिले पाहिजे, ही मनोकामना संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. केवळ हिंदीची सक्ती केली म्हणून दोघेही जण मराठीसाठी एकत्र झाले एवढ्यावर न थांबता महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या भवितव्यासाठी विधानसभेची निवडणूक असो, लोकसभेची असो किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असो, आम्ही सोबत लढू. एखादं पद मिळालं नाही मिळालं, एखादा आमदार कमी मिळाला जास्त मिळाला, नाहीतर मिळून का फायदा, आमदार पळून जातात. या बाकी बारीक गोष्टीचा विचार न करता पूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या निवडणुकीच्या युतीसाठी राज ठाकरे, राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे. आणि ते जर एकत्र राहिले तर महाराष्ट्रातलं राजकीय चित्र निश्चितपणे वेगळं राहते आणि त्याच्याचमुळे विरोधकाचे धाबे दणाणलेले आहेत.
साहेब, गेल्या काही महिन्यांपासून आपल्या विचित्र एक वातावरण अमरावतीमध्ये निर्माण झालेलं आहे आणि शिंदे गट कुठेतरी लहान सहान कार्यकर्त्यांना फोन करून त्यांच्या पक्षामध्ये येण्यासाठी नवीन नवीन आमिष देऊन राहिले, पदांचे आमिष देऊन राहिले. त्या संदर्भातच नुकतेच आपली प्रीतीताई बंड ह्या सुद्धा शिंदे गटामध्ये सामील झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपले माजी आमदार धाने पाटील हे सुद्धा गेलेले आहेत. आता त्यांच्या विरोधामध्ये जे जिल्हा प्रमुख होते आपले शिवसेनेचे उबाठाचे सुनील खराटे हे भाजपमध्ये गेलेले आहेत. आता याचा परिणाम आपल्याला जल महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकात याचा परिणाम काही होईल का या संदर्भात?
नाही, कसं आहे, जाणाऱ्याला काही नीतिमत्ता नाही आहे. धाने पाटील याच्या आधी गेले मनसेमध्ये, जेव्हा मनसे फुटली तेव्हा मनसेत गेले होते, आले वापस, आले परत आले. प्रदीप वडनेरे गेले होते तिकडे छगन भुजबळ सोबत, आले वापस. काही मिळत नाही, यांची इमेज नाही आहे, आलं लक्षात. आणि यांच्यामुळे जिल्हा परिषद वर काही परिणाम होणार नाही, महापालिकेवर काही परिणाम होणार नाही. पण अडचण अशी आहे का आमचे जे पदाधिकारी आहे शिवसेना बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरेचे, हे काम करत नाही. हे मला पान फुलवा आहे, कोणत्याही ठिकाणी बैठका नाही, नेता आल्याशिवाय लोक जमा होत नाही. म्हणजे पदाधिकारी पदाधिकारी जमा होतात. मला माननीय अरविंद सावंत संपर्क नेते आले त्या दिवशी, ते गेले का सगळे सपाचट. एकाही जिल्हा परिषद स्तरावर मिटिंग नाही. अमरावती महानगराच्या महानगरात प्रभागात कोणत्याही प्रकारच्या बैठकी नाही. आणि त्याच्यामुळे आम्हाला जो फटका बसणार आहे हे हे जे पदाधिकारी आहे या पदाधिकाऱ्याच्या निष्क्रियतेमुळे, या हे कोणी गेले आहे यांचा काही परिणाम नाही होणार, यांचा काही परिणाम नाही होणार. आजही लोक शिवसेनेजवळ आहे, आजही लोक शिवसेनेला मानतात. लोकांना हे माहीत आहे का ठाकरेची शिवसेना आहे, महाराष्ट्रामध्ये ठाकरे पाहिजे, त्याचा फायदाही होते. परंतु स्थानिक जो पदाधिकारी आहे, आम्ही रात्रंदिवस फिरो, जिल्हा प्रमुख होतो मी तर संपूर्ण जिल्हा ठाण मारला होता. गाव तेथे घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शाखा ज्या सुरू केला, हे करतच नाही काही. आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम कदाचित हा निवडणुकांवर होऊ शकतो. हे जे गेलेले आहे या गेलेल्यामुळे काहीही परिणाम होत नाही.
पदाधिकाऱ्यांच्या गटबाजीमुळे ते ते सुद्धा परिणाम होणार.
नाही, पदाधिकारी काही गटबाजी नाही. तिन्ही जिल्हा प्रमुख आहे, सगळे पदाधिकारी आता एकजुटीनं आहे, एका ठिकाणी येतात, एका ठिकाणी काम करतात. मग एका ठिकाणी काली माननीय अरविंद सावंत या ठिकाणी आले, सगळेजण एका ठिकाणी जमा जमा झाले. मग यांनी एक एक मत होऊन जिल्हा फिरायला पाहिजे ना.
जिल्हा फिरायला पाहिजे. कुठं आहे मिटिंगा, बैठका? कोणत्याही तालुक्यामध्ये बैठका नाही, कोणत्याही जिल्हा परिषद सर्कलवर बैठका नाही, कोणत्याही महानगरपालिकेतल्या प्रभागावाईज काही बैठका नाही. तो प्रका तो प्रकाश मरोडकर मला एकमेव माणूस शिवसेनेमध्ये दिसतो, प्रकाश मरोडकर, जो प्रत्येक लहानसहान गोष्टीसाठी आंदोलन करतो. आज त्याच्याजवळ कोणत्याही प्रकारचं पद नाही, कोणतेही, तो सामान्य शिवसैनिक आहे. सामान्य शिवसैनिक असतानाही तो जर आंदोलन करू शकतो तर मग यांच्याजवळ एवढे पद असून हे का करू शकत नाही? ते यांनी करायला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
हे होते भाऊ. भाऊंनी एकदम स्पष्ट भाषेत सांगितले आहे की शिवसेना आणि मनसे जर मराठी माणसांसाठी जर शिवसेना मनसे एकत्र आली तर निश्चितच महानगरपालिका आणि कुठलीही निवडणूक असो याचा फायदा आपल्याला होणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्याचा शिवसेनेचा विचार केला तर कुठंतरी कोण कुठे गेला याच्याशी त्याचा काही परिणाम पडणार नाही. मात्र जे पदाधिकारी जे याचे येथील नेते आहेत, पदाधिकारी शिवसेनेचे जिल्ह्याचे, त्यांच्या कुठं बैठका नाहीत, कुठं त्यांचं नियोजन नाही, त्यामुळं त्यांच्या या कारणामुळं कुठंतरी शिवसेनाला कमकुवत इथं हे होईल आणि त्याचाच फटका आपल्याला बसणार अशी शंका तुम्ही हे व्यक्त केलेली आहे. आणि ज्यावेळेस माननीय संपर्क नेते अरविंदजी सावंत हे जेव्हा अमरावतीला येतात त्यावेळेस सर्व पदाधिकारी एका जागी येतात, मात्र कुठेही ते गेल्यानंतर कुठलाही कार्यक्रम आणि कुठलंही नियोजन ते करत नाहीत. त्याच्यामुळं याचा परिणाम पुढील निवडणुकीमध्ये होण्याची शक्यता आहे आणि ठाकरे कुटुंबियांनी सर्व कटुता भुलून पुन्हा शिवसेने आणि मनसेमध्ये एकत्र विलीन करून त्यांनी निवडणूक लढवावी. निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक आणि मराठी माणसं हे एकत्र येण्याचे आश्वासन त्यांनी केलेले आहेत. सहारा समाचारसाठी निलेश भालेराव, रुपेश फरकुंडे, अमरावती.